तर मित्रांनो आपण ओढ्याला उतरलो. बघा तुम्हाला केवढा वायर गवसलाय आपल्याला, हे बघा तुम्ही बघू शकता. तर हे वायर का आपल्याला असा धूर देत नाही. तर चला आपण पुढेच बघूया. खेकडे पाहण्यासाठी आलो आपण, आता खेकडे बघूया गवसतात का आपल्याला. हे बघू डव, हे आपली गँग. तर चला म्हणून आपल्याला मोया डवात मोठी धाप सापडलेली आहे. कुठे ही, हे बघा मोठा खेकडा सापडला आपल्याला आता. हे पाहू शकता तुम्ही. त्याला बॅटरीचा उजेड काढते जाऊन. हे बघा.
तिथं सुरू
तर चला आपण याला पकडून घेऊया.
आसपास
खेकड्यामध्ये दाखवू एकदा धाप आपली. हे बघा खूपच मोठा खेकडा काढलाय हा. तर चला घ्या टाकून ही गँग. तर पुढे बघूया असंच आपण डबल एकदा गोसतो का आपल्याला मोठा बघावं लागतं. तुम्ही बघू शकता मित्रांनो खेकडे. हे मनोज काका आपला. तर हा सापडलाय बघा, मोठी मोठी साईज सापडली आपल्याला आता. बघू शकता तुम्ही मोठी साईज आहे. तर चला यार पकडून घेऊ आपण, कॅच करून घेऊ. थांबा गड्यांनो. बघू शकता साजरी मोठी साईज गोसली आपल्याला तरी. हे बघा फायनली.
नाही तोडली बाहेर खाऊन नाही खराब नाही.
हा हे बारीक तुम्ही बघितलं असाल बारीक. तर चला तसंच पुढे बघूया आपण. आपली गँग तुम्ही बघू शकता. हे बघा तात्या आर्या. आज शिव थंडी तुम्ही काय बोलता ते भाषेत खूप जास्त आहे. तर बघा इथं खेकडा आहे, हे मस्त मोठा आहे, घेऊ घे घे.
धरू का?
गोट्या खाली गेलता. मीडियम साईज आहे तरी मस्त आहे. चला घेऊ आपण त्याला पकडून.
नाही तोडली आणि
नाग्या तोड्या हे बघा. तर चला आपल्या भावाला खेकडा सापडला आहे म्हणतोय. तर बघू केवढा त्याची साईज बघूया. याच्या खाली गवताखाली खेकडा आहे, गडूळ नका करू पाहिजे. हे बघा याच्या गवताखाली गेलाय. तर आपण याच्यात खेकडा टाकून घेऊ आधी.
एवढंच असेल तेवढं.
एवढा.
चल पकड. हे प-, पड पडते पडते, पाय दिला पाय दिला. हे बघा पाय दिला. हा चला पकडला. हा पकडून घेतलाय. गँग गँगस्टर. चला पुढं डबल जाऊया आपण त्याच दिशेने. बघू आपल्याला दिसतो का आता एखादा मोठी साईजची.
तर चला एखादा जर दिसला अजून आपल्याला तर मस्त घे. हा बघू, हे बघा मोठ मोठी साईज तुम्हाला म्हणलं मित्रांनो, हे बघा तुम्ही बघू शकता मोठी साईज आहे साजरी. तर चला आपण घेऊया याला पकडून. मोठा खेकडा आहे हे बघा तुम्ही. अजून एखादा गवसल, चला बघू पुढे डबल एखादी अजून जर सापडली तर. त्या काठानं पहा काय झालं, त्या काठानं जा गँग. तर चला पुढं. हा बघा मित्रांनो आपल्याला डबल एक साईज दिसली बघा. चला ये म्हणे, जर पाणी शेवाळलेत गोटे त्याच्यामुळे सटकत आहे आपण जास्त. हे पहा मस्तंग आहे. तर आपले मनोज काका घेतात पकडून, बघू शकता तुम्ही खेकडे साईज मस्तंग आहे. चला पुढं बघू, पुढं बघूया आता आपण डबल असाच एखादा साईजचा डबल गवसू शकतो आपल्याला पुढं. हे आणि ते आपले गँगस्टर. ते खेकडा घ्या एकदा टाकून आपला व्हिडिओ, ते खेकडा घ्या टाकून. तर चला हे बघू शकता तुम्ही आपले हे. तर चला मित्रांनो खेकडा गवसलेला आहे, तुम्ही काय म्हणता बघा, तुम्हाला दाखवतो अशा चांगले आहे ना. हे पहा, घे पकडून.
पळा नाही गाडी.
हे बघा पळते पळते. तर घेतले आपण कॅच करून, आपल्या हातून नाही खेकड्याची सुटका होऊ शकत. तर चला हे खेकडा घ्या टाकून गडे हो. डबल एक आता एखादा पुढे जर गवसला आपल्याला तर बघू, घे टाकून तिच्यात खेकडा. तर चला आपल्याला वाटतं डबल आपल्याला पुढे एक साईज गवसल असं वाटतं मित्रांनो आपल्याला, तुम्हाला वाटतंय. तर आज आपण खूप दिवसानंतर आलो खेकड्याला, थंडी जास्त पुन्हा. तर ये इकडं. चला मित्रांनो आपल्याला डबल एक मस्त मोठी साईज गवसली आहे, तुम्हाला दाखवू शकतो. हे बघा, हे पहा, ते पाण्यामुळे जास्त दिसत नाही, आता बघू शकता तुम्ही.
तर घ्या आपण याला पकडून घेऊ त्या साईजला. मोठी साईज आहे साजरी. गोट्याखाली चाललाय,
हम्म.
गोट्याखाली ला.
हे ते धरलं ना, धरला धरला.
हा हा बघा पकडला पकडला पकडला.
मागे गेले होते तीन चार.
पाय मोडलेले त्या खेकड्याचे, चार पाय गेलेले इथं. तर चला हे बघा खेकडा, हे बघा chimbori, तुमच्या भाषेत कोकण भाषेत chimbori. हे बघा डबल एक सापडलेला आहे, घे टाकून.
डबल होतं मग इकडं.
इकडे इकडे या. हे बघा हे बघा, चला घ्या हे टाकून घे एकदा. अरे इकडे येऊन घ्या जाय. हे बघा आले काका आपले. तर याला पकडून घेऊया आधी, मोठी आहे साईज. हा पकडला. हे आपले चुंगळ सांभाळ सांभाळणारे मानकरी.
माळकरी होते आम्ही.
हे माळकरी येतात तरी पण आपल्यासोबत खेकड्याला येतात. खेकडे खायासाठी तर नाही, पण यायला धरायची आवड जास्तच आहे.
इकडे.
तर आपल्या भावाला पण खेकडा सापडलाय बोलतोय भाऊ बघा. तर चला आपण भावाकडे जाऊ आधी. कुठे आहे, कुठे कुठे रे ते भाऊ? तर आपला काही रिएक्शन दाखव ना आहे म्हणून. मोठा आहे कुठे?
chimbori chimbori.
ठेव ठेव. हा.
हे बघा आहे. पाणी पाणी हेलकवायला जास्त म्हण्या जाय पलीकडून.
चला ते आवाज येते.
तुम्ही हलवू नका पाणी, दाखव तुम्ही कुठे रे कडे. हे बघा बॅटरी नको दाबू त्याच्याकडे. हे बघा मोठी साईज,
नळ आहे मग गाणं.
झाडा झुडपात हे खेकडा दाखव केवढा आहे. हे नाग्या बघा कसा ताणतय. साजरी मोठी साईज पकडली आपली भावना. हे बघा
खूपच वाटतंय.
हिव खूप आहे, हिव जास्त आहे.
तर आमची फात राहिली हिवामुळं.
हिवामुळे जरा आता हलते चांग.
तर येता येईन दोनदा.
तर चला आपण आपल्या त्या त्या काठाला जाऊया. हे बघा डबल एक डबल एक गवसलाय.
माशी आमचा तिघाचा एक साथ.
हे बघा
तर मित्रांनो, चिलटाचा माशीचा आणि आमच्या तिघाचा
धरू.
नाही, मोठा आहे, मोठा आहे, मोठा आहे, थोडा मोठा आहे.
एकसाथ ऍक्सिडेंट झालेला आहे.
त्याला घे पकडून, काय होत नाही.
हसतो अविनाश.
गाणं म्हणतो दिसाय रे.
डसले का? घे घे, त्याच्यात टाकून घे झटकन. डसाला आहे खेकडा, डसतोय.
डसतोय chimbori.
तर चला, खेकडे आज जास्त खूप दिसतात आपल्याला खेकडे मित्रांनो,
मग
खेकडे तर खूपच दिसतात.
मग
तर मित्रांनो, तर आज आपण खूप खेकडे पकडले आहेत. तर चला आता आज आपण आता घराला जाऊया. चला गड्यांनो, हे बघा आपली गँग. तर चला घराला जाऊया.
काय?